हे बघा, हा भात आहे आणि हा यांच्याकडे हा वेगळा भात आहे. ते- ते आता इथे आपटला धोपटला काय करतात ते गेला.
जोरला जोरला.
हा, ते ते जोडला आणि मग त्याच्यातनं हे भात निघाला. हा पेंढा इथे ठेवला आणि मग जो भात जमा आहे तो भात त्या गोणीमध्ये भरला. आता आपला शेतीचा कधी संबंध आला नाही, आपण शहरात राहणार आहे, पण त्यामुळे आज थोडी माहिती घेतली. हे बघा, हे सध्या मी शेतात उभा आहे आणि हे शेत जांभूळ पाडा. इथे मी रोज इथनं कामावर जातो आणि काल मी इथे पाहिलं. इथे ॲक्च्युली मला काय जास्त माहिती नाही याच्या संदर्भात, पण इथे पेंडा वगैरे जे आहे ना ते काहीतरी करत होते, म्हणून आज मी पुन्हा कामावर जाताना इथे थांबलो आहे आणि आपले जे भाऊ आहेत अं, यांना भेटलो आणि यांच्याकडनं थोडा जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मला असं समजलं की हे भात आहे. भात म्हणजे आपण तांदूळ बोलतो ना, खातो ते, तो भात आहे. आता मी बुटे घातल्यामुळे पुढे जाऊ शकत नाही. ओ, काय काय प्रोसेस असते ही?
आता हे जोरला ना, आता कोणी भरणार अशा.
ना, म्हणजे सगळ्यात पहिले आपण हे भात लावतो, त्यानंतर मग भात लावल्यानंतर त्याची
भात लावला. ट्रॅक्टर चालून सगळं हे करायला लागतं.
ट्रॅक्टर वगैरे चालून होतो.
हां.
हा, मग अं, त्याच्यानंतर किती टाइम जातो भात तयार व्हायला तो?
मग नंतर मग शंभर दिवस.
शंभर दिवस म्हणजे तीन महिने. अच्छा, म्हणजे आपण तीन महिन्यापूर्वी भेटलेलो का?
तीन महिने. हा, तीन महिने शंभर दिवस.
अरे बापरे, म्हणजे तीन महिने एकंदरीत जातात. हे भात जेव्हा लावला जातो, पाऊस वगैरे पाणी वगैरे त्याला आप- पाऊस चालू असतो त्यावेळेस.
हो, पा पाऊस चालू असेल लावायला लागतं तसं नाही.
हा, पाऊस चालू असताना लावावा लागतो, मग तो भात बनतो. आणि यांनी भात लावलेला आहे, त्यांनी मला आता दाखवला होता भात, ते थोडा बारीक प्रकारचा होता, म्हणजे जाड वगैरे नव्हता.
बारीक होतं.
हे बघा, हा भात आहे आणि हा यांच्याकडे हा वेगळा भात आहे असं यांचं मन.
आता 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 इथून ना मग चक्कीमध्ये नाही.
हा हा भात आता यांनी म्हणजे बांधलेले आहेत, गोण्या भरतात असे. बघा, इथे गोण्या ठेवलेल्या आहेत, ते गोण्या भरल्यात ना. हे हे भात भरला का ते?
हां. नाही, भा- भात बनव.
अच्छा, म्हणजे ते आता इथे आपटला धोपटला काय करतात ते गेला.
हां, जोरला जोरला.
हा, ते ते जोडला आणि मग त्याच्यातनं हे भात निघाला. हा पेंढा इथे ठेवला आणि मग जो भात जमा आहे तो भात त्या गोणीमध्ये भरला. आता त्या गोण्या
राईस मिल.
राईस मिल मध्ये जातील. ओके, आणि मग त्याच्यानंतर भात निघेल, मग तांदूळ तांदूळ येतील जे आपण आणतो बाजारात वगैरे.
चावल आहे, तांदूळ. तांदूळ आहे. हा, बाजारमधून आणला तसं तांदूळ.
ओके, मग ते तांदूळ येतील आणि यांच्याकडे वेगळा तांदळाचं बघ- काय तांदळाचं नाव ह्याचा?
गुजरात, गुजरात.
गुजरात. अच्छा, गुजरात तांदूळ आहे. यांनी गुजरात तांदूळ केलेलं आहे. तेवढं अजून बाकी आहे का ते करणं?
नाही, झालं ते पण झालं.
ते पण झालं, हे पण झालंय.
हा, आता हे झालं.
अच्छा, इकडे पण आहे. ओके ओके, आपण इकडे पण बघूया. इथे भाऊ वगैरे बसलेले आहेत. आपल्याला काय जास्त समजत नाही, पण तरी आपण माहिती करून घेऊया. तिथे अजून लावलेलं हे देखील फोडणार आहे, आपटणार आहे, धोपटणार आहे, काय प्रोसेस आहे ती करता करणार आहेत. त्याच्यानंतर आपल्या तांदूळ निघणार आहे. आता आपला शेतीचा कधी संबंध आला नाही, आपण शहरात राहणार आहे, पण त्यामुळे आज थोडी माहिती घेतली.
आणि या भाऊंनी सपोर्ट केला, आपल्याला सांगितली माहिती, त्याबद्दल भाऊंचे मनापासून आभार, धन्यवाद.
नाही, ते सांगायला काय काय ते सांगत आहे ना रे.
नाही समजून घेतलं. आता नावं मला पण माहित नाही, बोलतात ते पेरणी, त्यानंतर काय बोलतात कापणी, जोरणी.
कापणी, झोडणी,
पहिले काय होते पेरणी,
पेरणी, मग लावणी,
अच्छा पेरणीनंतर लावणी,
मग आता मग ते बेनणी, डबल त्याच्यावरती खत मारणे, मग कापणी, मग झोडणी.
अच्छा म्हणजे कापणीला बराच टाइम मध्ये ते खत मारणे वगैरे चालू असतो, म्हणजे खूप मोठी प्रोसेस.
बरं, तीन महिने जातात.
आता इथे अजून तो हिरवा हिरवा पाला हे दिसतोय,
हा भात, हा तो भात निघाला.
तो अजून काढायचा बाकी मोठा होईल का?
नाही नाही, तो होईल मोठा, आवडा आवडा होईल, पण तो कामी नाही, तो बिनकामी आहे.
बिनकामे.
त्याचा काहीच नाही. ते काय त्याला आता बा- बारीक बारीक हे निघाले बघ ना, भात आले त्याला.
इथे अजून भात लागलेला आहे, म्हणजे ते भाताचं काय येते ते आलेलं आहे, पण हे बोलतात काय कामाचं नाही ते, कारण ते बारीक बारीक आहे. आईला भीती वाटते इथे. हे काय लावलं, बॉर्डर कसली आहे?
हा, मग ते याच्यात- याच्यात- हे- या साईडला नेलेलं.
अच्छा अच्छा, साईडला नेलेलं आहे का? मला वाटलं हे पण काहीतरी प्रकार आहे का काय. असो आपण बरेच माहिती आहे. इथे बघा अजून भात लागलेला आहे, हे बघा भात हे पूर्ण आहे, हिरवं हिरवं दिसत आहे. हा पूर्ण भात, हा तर बोलतात बिनकामी भात आहे, बिनकामी आहे ना, काय कामाचं नाही का ते?
नाही ना, ते काय काम
मग ते असंच वाढत चालतं, ते कापून काय करणार त्याचा?
पुन्हा आता जनावरं खातील त्याला.
अच्छा ते जनावर खातील आता.
हा, जनावरं खातील त्याला.
अच्छा म्हणजे तो भात जो आपण बोललो काय कामाचा नाही, ते जनावर खातील. मग ते जे आता हे नंतर हे झालं सर्व, तर नंतर काय करणार परत?
कुठलं? आता यात म्हणजे वाल मुख ते कापणार.
अच्छा इथे परत म्हणजे आता हे निघ- किती दिवसानंतर?
हे सुकलं ना तर ट्रॅक्टर चालला पाहिजे ना.
अच्छा हे आता ही जमीन जी ओली दिसते आपल्याला, हे बघा ही ओली जमीन सुकेल.
सुकली सुकली का मग ट्रॅक्टर लावणार, मग वाल, हरभरे,
ओके, मग हे जर सुकल्यानंतर इथे ट्रॅक्टर चालवला जाईल आणि त्याच्यानंतर वाल, हरभरा,
चणा, या आपलं मूग,
मग वर अशा काहीतरी लावले जातील. आणि मग ते सर्व लावल्यानंतर आपण पुन्हा एकदा भाऊंना भेटूयात. आणि मग हरभरा म्हणजे तेच ना, ते हिरवा हिरवा ते तोडतात, त्यांना चणे खातात झाडासारखा छोटा.
चणे आपले. हा चणे, हा छोटे.
ओके ओके, ते मला पण द्या मग मी आल्यावर खायला.
लावा आता वेळ झाला पाहिजे आणि आलं याला झाला नाही तर खायचं नाही ना.
हा <laughs> जे काय असेल ते ते आपल्याला आवडतं खायला, जास्त ना थोडं पण आवडतो.
तसं काय तसं येताना दोन कांडे असून तर कोणी बोलत नाही.
<laughs> असं आहे का? नाही मला वाटलं असं म्हणजे कोण ऑब्जेक्शन घेतील वगैरे.
तसं मग आपले घेतात, तसं कोणी पण येऊन रस्त्यावर नेल, सगळे नेतील ना.
हा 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 बरोबर आहे, खायची वस्तू आहे पण त्याला एक लिमिट असतो.
हा, निमित्त असतात.
बरोबर. अशा प्रकारे आपण इथे जांभूळ गावात इथे बाजूला समृद्धी आहे महामार्ग बनत आहे, बनत आहे म्हणजे बनलेलाच आहे, नागपूर मुंबई आणि दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे, त्याला लागून हे जांभूळ गाव आहे. आणि इथे आपण भाऊ पुन्हा नाव विसरलो मी तुमचं, मधुकर
मधुकर ली ली हे मी हे
मधुकर लिहे, लक्षात ठेवा, मधुकर लिहे. जांभूळ पाड्यातच राहतात?
हो, जांभूळपाडा.
जांभूळ पाडा, जांभूळ पाडा कुठे? हा जांभूळ पाडाच आहे का?
जांभूळपाडा, खांडवल हा
अरे, खांडवलच्या अगोदर जांभूळ पाडा.
तो समजत नाही कोणाला, गाव एकच आहे, फक्त रस्ता आहे ना असं, त्याबद्दल जांभूळपाडा याबद्दल.
ओके ओके नाही, मला खांडवल माहिती आहे. खांडवल मध्ये आपला मित्र आहे म्हणून खांडवल माहिती आहे.
खांडवल तेवढंच आहे.
ओके, चला मग धन्यवाद भाऊ, पुन्हा भेटूयात. अं, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हे भाऊंसोबत हे कामासाठी.
हा, कामाचं.
ओके, कामासाठी तुम्ही पण आहे का व्हिडिओमध्ये? ठीक आहे, चला, हे आता झालं, आता पुन्हा भेटूया पुढच्या भागात. चला, जय महाराष्ट्र.